लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्र राज्य शिक्षण संचालनालयाच्या वतीनं माध्यमिक शालांत प्रमाणपत्र अर्थात दहावीच्या परीक्षेला शुक्रवारपासून म्हणजेच आजपासून सुरुवात झाली. नाशिक जिल्ह्यातील 211 केंद्रांवर 94,000 विद्यार्थी परीक्षा देत आहेत. शुक्रवारी सकाळी 11 वाजता मराठीच्या पेपरपासून परीक्षेस सुरुवात झालेली आहे. कॉपीमुक्त परीक्षेसाठी मंडळानं निरीक्षक पथकांची नेमणूक देखील केलेली आहे. नाशिक विभागात एकूण 469 परीक्षा केंद्र आहे. नाशिक जिल्ह्यात 211, धुळ्यात 66, जळगावमध्ये 143 आणि नंदुरबारमध्ये 49 केंद्रांवर एकूण 2,00,821 विद्यार्थी परीक्षा देत आहेत. यात नाशिक जिल्ह्यातील 94,032, धुळ्यातील 28,660, जळगावमधील 57,110 आणि नंदुरबार जिल्ह्यातील 21,019 विद्यार्थ्यांचा समावेश आहे. विभागात 1,09,070 मुले आणि 91,751 मुलींचा समावेश आहे. यात नाशिक जिल्ह्यात 49,875 मुले आणि 44,157 मुली आहेत. कॉपीमुक्त अभियानासाठी विशेष काळजी घेतली जात आहे. प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिका वाटल्यानंतर परीक्षा केंद्रावर विद्यार्थ्यांना प्रवेश नाहीये, तर परीक्षा केंद्राच्या 100 मीटर परिघात असलेली झेरॉक्सची दुकानं देखील परीक्षा काळात बंद ठेवण्यात आलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.